लवकर जाऊन आहे ना लाईक करा आपल्या चॅनलला, पटापट लाईक करा, भरपूर असे लाईक आले पाहिजे. आणि कमेंट करायला विसरू नका, आई रत्नेश्वरी माऊली असं कमेंट करा. नितीन थांबलाय जिम कराटे, भरपूर वेळ अर्धा तास झाला थांबलाय वेटिंग आहे माझे, जाम बोलणार आहे तुम्हाला. आता आम्ही थोडासा रील शूट करतो. तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आता आलो मी जस्ट कामावरून घरी आणि बायको वेटिंगवरच असेल मला तर वाटतंय. बा तिला तर माहिती असतं मी कामावशी आल्यावर लगेच समजतं हिला. आणि हिच्यासाठी ओरिओ आणलं, ओके डब्बा ओरिओ. काय मग आंघोळ नाही गेलीस अजून?
बापूस केली कधीच.
हां मग चल.
कुठं?
कुठं नाही आता काय आलो कामावशी, तर फ्रेश होतंय आणि जिमला जातंय मस्तपैकी.
दूध नाही पित?
हा दूध नको मला आहे ना, एक गरम पाणीमध्ये असं आहे की असं लिंबू विंबू निचोडके भारी असा पोट साफ होईल असं काहीतरी कर.
दूध नाही पीत?
हां आणि मी फ्रेश होते आणि gym ला जाते पहिले.
मी आधी दूध पिते मग.
ओके नंतर आपण जाऊ कुठेतरी. आता काय आमच्या घरात काय लिंबू राहिलं नाही, संपलं लिंबू, लिंबूच नाही भेटलं. तर आता वेगळा प्लॅन केला मी. हे बघा कॉफी टाकते, कॉफी बनवते मस्त ब्लॅक कॉफी. एक नंबर असतं ब्लॅक कॉफी.
रोज नसते बोलायचे ना पण.
पिऊ शकते ब्लॅक कॉफी रोज थोडी, एक अल्टरनेट, मी अल्टरनेट पितो.
नाही, रोज नाही प्यायची. आठवड्यांची दोनदा. नको, आठवड्यांशी दोनदाच पी, जास्त प्यायची नसते.
हे बघ ही झुंबावाली आली आमच्या घरी ताई, रोज नसतं पिवायचे बोलतो कॉफी. का ताई?
नाही प्यायची, आमच्या टीचरने सांगितलं आम्हाला रोज नाही प्यायची.
अच्छा तुमच्या टीचरने सांगितलं का?
हा, आम्हाला सजेस्ट केला.
मग आज पित आहे, नंतर पुढच्या हप्त्यात पिईन एक. मग लिंबू रोज पिऊ शकते ना मग?
नाही. हा.
चालेल. तर आपल्याला लवकरच डाईट चालू करायची आहे, वेट कमी करायचा आहे थोडा, 5-6 किलो. तर जातो gym ला, तर gym ला भेटूया. आमच्या गावांची जिम तुम्हाला दाखवते कशी आहे ती. नितीन थांबलाय जिम कराटे, भरपूर वेळ अर्धा तास झाला थांबलाय वेटिंग आहे माझे, जाम बोलणार आहे तुम्हाला. तर जाऊया आपण.
आपली gym बघा, तुम्हाला दाखवतोय. हे gym आहे. असा एक नंबर व्ह्यू मंदिर. नितीन जाम रागवलाय. ते चाललं त्यांचं. हे करूया gym.
किती टाइम पण अर्धा तास झाला थांबलोय.
काय बोललो मी? तर आता आपण gym करूया. दुसरा दिवस gym चा. काल आलतो आम्ही gym ला.
एक मारला सेट मी.
काय बोलतोय? चल या करूया आपण gym.
पहिलाच मारला.
वर्कआउट करूया थोडा ना gym करूया. चल.
घेतला
तर आपला कोच आहे ह्यो नितीन, माझी gym घ्यायला.
नमस्कार.
नमस्कार. आजच्या वर्कआउटची सुरुवात शोल्डरशी होत आहे आणि हनुमान चालीसा लावल्यावर जाम बेकार असं पावर येतं ना, तर लावलंय गाणे. नितीन बघा किती मारतंय, बेकार पावर आली.
स्पीकर लागेल किती ट्राय
नको स्पीकर, कारण की कॉपीराईट लागतंय म्हणून थोडंसं याच्यावर खाली हनुमान चालीसा ऐकला ना, लय बेकार पावर येतो. gym वगैरे झाली, जाम दमलो. तरी आजचा दुसरा दिवस होता आमचा, जाम थकायला होता. नाही तर काय होतं माहिती आहे का, रविवारी असा खाऊन बिऊन झाला ना कवलतान, सोमवारपासून gym ला. सोमवार झाला, मंगळवार झाला का भाई बंद. पण यावेळी नितीन कंट्रोल करायचा आहे ना, मनावर घ्यायचा.
मनावर घ्या.
रोज तरी येणारच आपल्याला, भले काय झालं तरी एक तास आपल्याला gym साठी काढायचा आहे.
हो हो,
आज बेकार gym केली आहे. बघा समोर व्ह्यू पण, पोरा पण खेळता नाही ते क्रिकेट मैदानावर.
बघू घ्या
तू झालाच खेळायला? काय बोलतोय, बेकार झटका मारणारच म्हणतो तू. <laughs>
याला तरी.
चल जाऊया घरी, चालू मी घरी ते. चल निघूया. थोडा फ्रेश बिश होतो आणि कुठं जायचा प्लॅन आहे बघूया. आणि मंदिरात आज पूजा आहे.
तर चाललो आता घरी मी, चला घरी भेटूया. घरी जाऊच्या अगोदर आले सलूनमध्ये, काहीतरी थोडंसं मसाज से क्या होता है चेहरे को बता.
ऐसे मसाज से जैसे धूल मिट्टी बैठ जाता है ना, थोड़ा गिलो हो जाता है, चेहरा सॉफ्ट हो जाता है.
हाँ हाँ, बस गोरा नहीं होणार.
गोरा
हाँ,
ऐसा थोड़ी है कि गोरा हो जाएगा.
मला गोरा कर रे, गोरा व्हायचा आहे.
गोरा नहीं होता, वो थोड़ा क्लीन हो जाता है फेस.
मग गोरा कसा कर? अच्छा, काहीतरी कर, लाव तोंडाला असंच काहीतरी. हां, आणि करा, जास्त नको पैसे घेऊ माझ्याशी, गरीब आहे रे मी. मग
हम कौन से अमीर हैं.
तुझा आवरा मोठा दुकान आहे,
अभी आए गांव से सुबह में, फिर गाँव गया था.
काय बोलतोय? अच्छा ठीक आहे, कर मग चिकना. हा मस्तपैकी भाईनी मस्त चिकना विकना केला आहे. तर चालू घरी, फ्रेश होतो मस्त आणि जायचं आहे वाशीला. बघूयात बायको काय बोलते. वाशीला जावायचंच होती, नाही तर ती कटकट घालेल. तर घरा जाऊन बघूया. आता आम्ही थोडासा रील शूट करतो एक, कुठला तरी बघूया. आता एक प्लॅन आला आहे आणि तुम्हाला दाखवते कसं शूट वगैरे करताना. तो एका साईडला लावते कॅमेरा. इथं जास्त नको लांब जाऊ, सगळेच घेते ना जरा, डोका दुखल्यासारखं वाटलं पाहिजे.
भिकारी नाही दिसलं पाहिजे हा. डोकं दिसलं.
असं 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 करावं लागेल.
हा ठीक आहे.
मग डायलॉग काय होता? तुझी जाम डोकं दुखते बरोबर ना?
जाम डोकं दुखतंय, जा जरा बाजूला वाली शेजारची का बाजूला बोलायचं.
बाजूची का शेजारची?
बाजू बाजूवालीच आहेत ना.
बाजू, बाजूवाल्याची बाम बाम ना. teju जाम डोकं दुखते, जा बाजूला बाम घेऊन ये जा.
ती देईल का? ती माहीत आहे ना.
हा जाम कंजूस आहे ना.
मग काय?
जा एक काम कर, आपले कटप च्या बहिणीचं
कटप्पाने बाहुबली को क्यों मारा? आईला.
मस्त झालं आता. कटप्पा आला मधीन.
ठीक आहे क्या?
कपाटांची ना
हम्म. कपड्यांची सोकेशांची गाण्यांची बोल.
सोकेसांची बोलते मग. कपाट नाही तर कपाट आहे ते डायरेक्ट सोकेसांची ना.
teju, जाम डोकं दुखतंय.
हा.
जा बाजूच्या वाल्यांची आहे ना बाम घेऊन ये जा.
ती माहित आहे ना, ती देईल का?
जाम कंजूस आहे ना.
मग काय?
जा आपले सोकेशांची आणजा मग बाम. थोडा असा कर, म्हणजे एकदम नको करू, असा कर, असा कर बघतो. ओके, बरोबर आहे.
ठीक आहे.
teju, जाम डोकं दुखतंय. जा बाजूवाल्यांची बाम आण जा.
ती माहित आहे ना कशी आहे, देईल का?
जाम कंजूस आहे ना.
मग
जा एक काम कर, आपले सोकेशांची घेऊन ये जा. बघू दे कसे झाले तर. tejuचा एक काहीतरी रोल आहे, बघूया. ती बोलते मी वन टेक मध्ये करतं, बघूया वन टेक मध्ये होते काहीचा. तुम्हाला दाखवते मी, बघत राहा तुम्ही.
माझ्या होता ना वन टेक मध्ये, पण ये होईल असं वाटत नाही, थोडी टफ आहे.
बघायचं आहे तर दाखव ना, तू बोलतेस ना जाम.
केली चालू.
हा मग 3, नाही नाही, तुला वन टेक मध्ये.
नाही होणार वन टेकला हो. तुम्ही घबरा यार, नाही होणार वन टेकला.
3 2 1. काय या काय होता? नवीन नवीन आणतस. नाही झाला
झालेला तुम्ही थांबा जरा. हा, काहीच बोलायचं नाही, व्हिडिओ फक्त वर्ड्सची आहे, काहीच बोलायचं नाही, स्पीचलेस आहे अख्खा.
म्हणजे झालेला, मला काय बोलायचं नव्हतं, झालंय ना.
फक्त ऍक्टिंग मॅटर करतंय पण.
ठीक आहे चल.
थांबा जरा, आलो तुम्हाला डोलं भिजवून येते.
बाबा बाबा, म्हणजे नराचा सीन वाटतंय. सांगायचा ना मेडिकल आणला असता तो डोलन टाकाचा. हे बाई, हिने खावाला काय घेतलाय?
जावाचं टायमिंग नाही, जवळ होतं जावा. तोंड धुल्यासारखं वाटतंय का नरकय असं वाटतंय? हं, तोंड धुल्यासारखं वाटतंय.
नाही जे त्यांचा फुसू नकोस.
ठीक आहे.
वाटा नाही नरल्यावर का?
नाही वाटत.
नाही वाटत. तर स्प्रे घे, स्प्रे. ठीक आहे, राहू दे जे, नको तुझं डोलं नरक. 3 2 1. काय ही असतंच दरवेळी असंच करतस हा, ऍक्टिंग पुरी करता नंतर असतंच. चला आपण लिहून राहू ना याच्यात. तुझा काय सीन आहे सांग पहिले.
माझा सीन असा आहे, आपल्याला बारकेपणी कशी आईस मारून मारून खावायला देवाची, तेव्हा आपण कसं चार झपाट्या मारायची, नंतर मग आपण जेवायला बसायचो.
हां
मग नारता वेले कसं आपण खावायचो पहिले, तो सीन आहे.
ठीक आहे चल.
समजला?
घेऊया सेट.
ठीक आहे.
थांब थांब.
आईला.
3 2 1.
असं वाटतंय का नवऱ्यानेच मारलाय. आवरी नडतस. लय बेकार सीन आहे. तुम्ही बघा नंतर आपले इंस्टाग्राम आयडीवर जाऊन व्हिडिओ. तेजूच्या आत्ताच 10K झाले तिचे, काल 10Kच्या वरती पण गेले. तुम्ही जाऊन व्हिजिट करा तेजूच्या आयडीला, आयडी मेन्शन करतो मी इथं, नक्की जाऊन व्हिजिट करा. आमच्या दोघांच्या आयडिया मेन्शन करतोय. आमचा सगळा प्लॅन वाशी बिशी जाऊन सगळा कॅन्सल. आता चाललो आम्ही गावात आपल्या आईच्या दर्शनाला. आज आईची पूजा आहे, म्हणजे देवळात पूजा आहे आणि पूजेचा महाप्रसाद पण आहे, तर महाप्रसादला चाललो आहोत. तर लवकर जाऊन तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आई रत्नेश्वरी माऊली की जय, नक्की कमेंट करा. तर चला जाऊया देवळात. आता तेजू काय करतोस यार, लवकर चल. अजून पावडर काय जी मेकअपला लय टाइम लागतंय, हिला लय मेकअपला टाइम लागतं. काही जाऊ दे,
मॅगी थोडी आहे, 2 मिनिटात तयार व्हायला.
काय आहे
मॅगी थोडी आहे, 2 मिनिटात तयार व्हायला.
मॅगीला वाले टाइम लागतं माहिती आहे का?
मग तेच ना,
मॅगीला 5 मिनिटं लागतात.
टाइम मध्ये मॅगी नाही होय आता.
मग चल लवकर चल. हे बघा अजून येई नाही. काय काय झालं म्हणजे? हा
नुसतं पिसल तर कसं ना, चला ना आता ग.
चल
ये रे वा बाजूला माझा शहाणा नवरा.
नुसता टाइमपास करतोस तू.
सॉरी
चला डायरेक्ट देवलाजवळ जाऊया आपण, भेटूया देवलाजवळ. महाप्रसादाला लाईन बघा, भरपूर लाईन आहे. बापरे बाप, जेंट्सची इथपर्यंत आहे, लेडीजची इथपर्यंत आहे. चल मग जेवायला घे, नंतर भेटूया आपण.
येते येते. बस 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 बस, थोडंसं टाका, बस बस. चवळीची भाजी, वरण भात, लोणचा, मिरची, मस्त असं जेवण आहे. तर जेवण घेऊया आपण. प्रसाद म्हणजे एकच नंबर लागतं, काय तोड नाही. तर नंतर भेटूया आपण. असंच कंटिन्यू राहा आणि जाऊन लवकर सबस्क्राईब करा आपल्याला. तर एक नंबर असा प्रसाद होता, खाल्लास मला जाम भारी वाटला.
मला पण जाम भारी वाटला.
आणि देवळांचा जो प्रसाद असतो ना, शपथ असं वाटतं का डबल जेवावा. असं सत्यनारायण नाही, असं वाटतं का परत जेवावं परत खावं ना.
सत्यनारायणचे होता ना. हा.
एक नंबर ना. लवकर जाऊन आहे ना, लाईक करा आपल्या चॅनलला, पटापट लाईक करा, भरपूर असे लाईक आले पाहिजे. आणि कमेंट करायला विसरू नका, आई रत्नेश्वरी माऊली असं कमेंट करा. आणि आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. चला तर बाय बाय.